नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
नमस्कार. चंदगड गडहिंग्लज आजरा बैलगाडा शर्यत संघटना यांच्या वतीनं च चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासात प्रथमच आम्ही आमदार राजेशदादा पाटील पुरस्कृत आमदार केसरी बैलगाडा शर्यत दोन हजार चोवीस या बॅनरखाली एक भव्य असं भव्य दिव्य मैदान घेत आहोत सरळी, तालुका गडहिंग्लज इथं. आणि या मैदानाला सर्व कर्नाटक, महाराष्ट्र व सीमा भागातील तसंच कोकणातील सर्व बैलजोडी मालकांनी भाग घेऊन या मैदानाला सहकार्य करावं. खरं तर ही संकल्पना या आमच्या संघटनेची खूप दिवसापासूनची एक मनामध्ये हे होतं की ही मै आमदार केसरी मैदान भरावं, कारण आपल्या भागात जितक्या बैलजोड्या मालक आहेत, बैलजोडी प्रेमी आहेत, शौकीन आहेत, या सर्वांना कुठेतरी एक चांगलं मोठं व्यासपीठ मिळावं आणि ती इच्छा आदरणीय आमदार राजेशदादा पाटील यांच्या माध्यमातून पूर्णत्वास गेलेली आहे. त्याबद्दल चंदगड गडहिंग्लज आजरा बैलगाडा शर्यत संघटना यांच्या वतीनं सर्वप्रथम मी आमदार साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला हे जे मैदानारूपी जे व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे छोट्या मोठ्या बैलजोडी मालकांना, त्याबद्दल खरं तर मी सर्वांचेच मनापासून आभार मानतो.